भावाने सातबाऱ्यावरील नाव मला कळू न देता काढले आहे, परत नाव लावण्यासाठी काय करावे लागेल? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचा म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा आपल्याला कोणतीही मिळकत कोणत्याही कायदेशीर हक्काने प्राप्त होते त्यावेळी आपल्याला हक्काची नोंद महसूल दप्तरी सातबाऱ्याच्या उतार्यावर होते आणि आपल्याला एखादा हक्क प्राप्त झाल्यानंतर व आपली नोंद सातबारा उतार्यावर झाल्यानंतर जोपर्यंत आपण ते हक्क इतरांना तब्दील करीत नाही तोपर्यंत आपले हक्क जात नाहीत. परंतु जर कोणी अशा प्रकारे आपल्या परस्पर आपले सातबाऱ्याच्या उतार्यावरून नोंद कमी केलेली असेल तर सर्वात आधी आपण आपली सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद कशी व कोणत्या दस्ताने कोणत्या हक्काने झालेली होती याबाबतचे जुने सातबाऱ्याचे उतारे व सहाडाचे उतारे म्हणजेच फेरफारचे उतारे काढून घ्यावे. त्यामध्ये ज्या साली आपली नोंद सातबाऱ्या उतार्यावर झाली आहे तो तो सातबाऱ्याचा उतारा येईल आणि ज्या फेरफार नोंदीने नोंद झाली तो फेरफारचा उतारा येईल. त्यानंतर आपले नाव कोणत्या सालापर्यंत होते ते उतारा काढून घ्यावेत. ज्या साली आपले नाव कमी झालेले आहे ते नेमक्या कोणत्या फेरफारने कमी झाले आहे व कशाच्या आधारे कमी झाले आहे याची खात्री करावी. ती खात्री आपल्याला फेरफारचा उतारा म्हणजे साडचा उतारा काढल्यानंतर लक्षात येईल. आणि जर वरील प्रमाणे आपल्या परस्पर कोणत्याही गैरमार्गाने आपले नाव सातबाऱ्याच्या उतार्यावरून कमी केलेले असेल तर आपण ते नाव कमी करण्याच्या झालेल्या फेरफार नोंदीविरुद्ध वरिष्ठ महसूल अधिकारी म्हणजेच प्रांत अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो. अपील दाखल करण्याची मुदत ही फेरफार नोंद झाल्यापासून साठ दिवसाची असते, परंतु त्यापेक्षा जास्त दिवस जरी झाले असले तरी आपण आपल्या अपिलासोबत विलंबमाफीचा अर्ज दाखल करू शकतो. त्या विलंबमाफीच्या अर्जामध्ये याची कागदपत्रे जोडावी, ती आपल्याला परस्पर कमी झालेली आहे असा मजकूर नमूद करून विलंबाची कारणे व आपल्याला कधी माहीत झाले याबाबतचे सविस्तर तपशील लिहून अपील दाखल करावे. आपल्याला विलंबमाफीचा अर्ज मंजूर होऊ शकतो व त्यानंतर अपिलाची सुनावणी होऊन आपले अपील मंजूर होऊ शकते. अपील मंजूर झाल्यानंतर आपल्या सातबाऱ्याच्या उतार्यावर पूर्वी असलेली नोंद पहिल्यासारखी जशीच्या तशी सातबाऱ्याच्या उतार्यावर येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.